जय महाराष्ट्र. माझे तीन प्रश्न आहेत आणि अपेक्षा करते तिन्ही प्रश्नांची तुम्ही योग्य उत्तरे द्याल. माझा पहिला प्रश्न असा आहे की 190 विधानसभेमध्ये, उरण विधानसभेमध्ये सर्वात 70% लोक हे वेअर हाऊसिंगमध्ये जॉबला आहेत. तर त्या वेअर हाऊसिंगमध्ये सर्वात जास्त लोक कशी जॉबला लागली, तर ते स्वतःची जमिनी गेली त्यावेळेस लागलेले आहेत. मग आता कोणाची 22 वर्ष सर्व्हिस झालेली आहे, कोणाची 25 वर्ष सर्व्हिस झालेली आहे, कोणाला न सांगता त्या कंपनीने न सांगता नोटीस न देता जॉबवरून काढलं, ह्याची दखल कोणी तुम्ही घ्यावी की त्यांना परत जॉबवर घ्यावी का? वयाची अट दिली, 60 वर्षानंतर आम्ही जॉबवर ठेवत नाही, मान्य करते. मग आज त्यांची जमिनी गेल्या म्हणून त्या कंपनीमध्ये ते वेअर हाऊसिंगमध्ये नोकरीला लागले. मग त्यांना मला असं वाटतं त्यांना VRS का नाही डिक्लेअर व्हावी? आज जमिनी गेल्या तर जमिनीचा भाव गगनाला भिडले आहेत. मग VRS company कुठलाही वेअर हाऊसिंग असू दे, 190 विधानसभेमध्ये आज तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली आहे. मग आज लाडकी बहिणीचाच नवरा घरी बसल्यावर 190 विधानसभेच्या या सर्व वेअर हाऊसिंगमध्ये तुम्ही सर्वांना VRS declare करावी जर त्यांची जमिनी असतील तर. हा माझा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, मी धुतुमगावची रहिवासी आहे. माझा स्वतःचा मुलगा मला JNPT Saint मेरीमध्ये घेऊन यायचा असला ना तर मला 1 तास लागतो, कारण आजूबाजूला सर्वात जास्त कंटेनर टेलर सर्व लागलेले असतात. ते स्वतःच्या मालकीचे असू दे तर त्याची कोण दखल घेत नाही. हा दुसरा माझा मुद्दा आहे. तिसरा माझा मुद्दा असा आहे का इथं कितीतरी लोक महिला ज्यांचे नवरे नाहीत किंवा सुशिक्षित मुली आहेत, मग या स्टिकर चिकटवायला जातात, का जावे? तुम्ही तर आता सगळ्यांना म्हणजे आश्वासन दिलं होतं इलेक्शनच्या आधी का सर्वांना रोजगार द्याल, नोकऱ्या द्याल, मग आता त्याही द्याव्या तुम्ही. आणि सर्वात मोठा प्रश्न असा आहे की मला तुम्ही वेअर हाऊसिंग जे आहे ते न सांगता ज्यांना घरी बसवलेलं आहे त्यांना घ्यायला सांगा. दुसरी गोष्ट, नसतील घेत तर जेवढे 190 उरण विधानसभेमध्ये जे वेअर हाऊसिंग आहेत, मी सर्वांना चॅलेंज करते की जर तुम्हाला कोण VRS declare करत नसेल तर या आमदार साहेब,
ताई जरा, ताई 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 जरा संयमाने बोला ना, मी शांतपणे ऐकायला, एवढा शिना ताणून बोलण्यासारखं काय आहे?
हा मग मी संयमाने, मग तुम्ही
तुमचं शांतपणे ऐकून घेतोय मी, सर्व ऐकतोय, मग एवढा इम्पेशंट होऊ नका, शांतपणे ऐका, मी सर्व ऐकायला तयार आहे.
मग ओके, मी शांतपणे बोल, ओके. मग तुम्ही मला असं अपेक्षा आहे तुमच्याकडून का सर्वांना आज लेखी लेटर द्यावा वेअर हाऊसिंगमध्ये की प्रत्येकाची ज्याची कोणाची जमीन गेली असेल त्यांना तुम्ही जर कामावर घेत नसाल त्याच्या मुलाला किंवा कोणाला तर कंपल्सरी 10 ते 15 लाख रुपये VRS declare करावी. हा माझा पहिला प्रश्न आहे आणि ह्याच्यावर तुम्ही काय उत्तर देता ह्याच्या मी अपेक्षा करते.
असे सांगणं हा त्यांचा अधिकार आहे, तो त्यांनी घेतलाय. कोणाला VRS द्यावा आणि कोणाला पैसे द्यावे हा हे व्यासपीठ आणि ही आमसभा नाही BDO देऊ शकत, नाही तहसीलदार देऊ शकत, नाही इथलं व्यासपीठ देऊ शकत.
मी आमदार, तुम्ही आमदार आहात या 190 उरण विधानसभेचे.
त्या अर्ध्याचा ताजमहल थोडी बांधू शकत नाही, होऊ शकत. हा प्रश्न या आमसभेचा नाही, त्यांना विनंती करायचं काम ही आमसभा करेल.